सुटला या मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारले? अतिशय सुंदर अशी लढत झाली. घ्या माल, फायनलच्या गाड्या लावून घ्या. वळवा फायनलच्या बैलगाडी मला गाड्या वळवा.
गाड्या सोडून येणार बाहेर नाही या.
घ्या फायनलवाले गाड्या लावून घ्या. अण्णा पुकार द्या.
मोठा पाऊस आलाय मागण्या. झेंडावाले पंच बापू.
बापू घ्या बापू, फायनलचा फेरा लावून घ्यायचा. एक नंबर तासावरती गणेश कृपा भवाल देव प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील, निलेश हरिश्चंद्र चौधरी, नगरसेवक धर्मराजा ग्रुप ताडारी भिवंडी, कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव. 2ला राजसाहेब प्रसन्न मोहित धुमा सुसगाव. 3ला बजरंगबली प्रसन्न बाळू मोठे येवला बिरजा.